नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दुपारी बरोबर एक वाजता एक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान बारामती येथे आयोजित केलेलं आहे. बारामती नगर परिषदेच्या समोर शारदा प्रांगणवरती या मैदानचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माननीय जयदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या पासष्टाव्या वाढदिवसानिमित्तानं आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. एक सुंदर असं मैदानचं आयोजन नियोजन केलेलं आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी उत्तम अशी गॅलरीची सोय केलेली आहे आणि विशेष आज उल्लेख करावा लागेल की महिलांसाठी सुद्धा गॅलरीची सोय करण्यात येणार आहे. मुलींच्याही कुस्त्या काही घेतलेल्या आहेत, जाहिरातला कुस्त्या घेतलेल्या आहेत, तेवढ्याच कुस्त्या होणार आहेत. बऱ्याचशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. आज आपण पाहूया कुस्ती कोणाची कोणाबरोबर घेतलेली ते. एक नंबरसाठी लढणार आहे महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर पुणे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान विरुद्ध माऊली कोकाटे, हनुमान आखाड्याला सरावाला, इंदापूर तालुक्यातला पैलवान. दोन नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान माऊली जमदाडे, गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध महाराष्ट्र केसरी बालारफिक शेख पुणे, हनुमान आखाडा, करमाळा तालुक्यातला पैलवान. त्यानंतर ना महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे, भारतीय सेना दलाचा पैलवान पृथ्वीराज पाटील, पण टक्कर आहे पैलवान गणेश जगताप बरोबर. त्यानंतर मग कुस्ती घेतलेले मुंबई महापौर केसरी भारत मदने बारामती कुस्ती संघ आणि पैलवान योगेश पवार, नगर जिल्ह्यातला पैलवान आहे. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत, चार बघण्यासारख्या कुस्त्या आहेत. विशेष सन्मान, विशेष सत्कार मूर्ती, सगळ्यांचाच आवडता पैलवान ऑलिम्पिक वीर, ज्यांना ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवून दिलं या भारताला, असा पद्मश्री पुरस्काराचा मानकरी पैलवान बजरंग पुनिया हे देखील या मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर पैलवान गीता फोगट, ऑलिम्पियन अर्जुनवीर पुरस्कार विजेती दंगल फ्रेम ही सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्यानंतर ना ट्रिपल महाराष्ट्र केसरी डी वाय एस पी पैलवान नरसिंग यादव हे देखील उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर पैलवान विजय नथू चौधरी, ज्यांनी जळगाव जिल्ह्याला ट्रिपल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली, असा एक सगळ्यांचा आवडता पैलवान विजय नथू चौधरी ए सी पी पुणे हे देखील उपस्थित राहणार आहे.
त्याचबरोबर सगळ्या हिंदुस्थानचा एक आयडॉल, सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असतं कुस्तीकडं, ज्या पैलवानकडं, असा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, सोलापूर मोहोळचा पैलवान, गंगावी सलमीचा पैलवान यांनाही निमंत्रित केलेला आहे आणि सिकंदर शेख सुद्धा उपस्थित राहणार आहे. तारीख लक्षात ठेवा, अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रविवार, बारामती शारदा प्रांगण. सगळ्यांनी उपस्थित राहा. आणि सगळ्यांना वाटत असेल पावसाचे दिवस आहे, त्यामुळं संपूर्ण कुस्ती मैदानाला मंडप, पत्र्याचा मंडपची व्यवस्था बारामती तालुका कुस्तीगीर संघाने केलेली. खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहिल्या, या कुस्त्या जाहिरातला जोडलेल्या तेवढ्याच कुस्त्या होणार आहेत, कुणाची कुस्ती फिरून लावणार नाही, लावली जाणार नाही, अशी सूचना बारामती तालुका कुस्तीगीर संघाने केलेली. सगळ्यांनी या कुस्त्या पाहिला, आम्ही येतोय, तुम्ही सगळ्यांनी या. धन्यवाद.